ते सांगितलं.
धन्यवाद. या ठिकाणी अ, झिरवाळ साहेबांचा या ठिकाणी दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये विजय झालेला आहे आणि या विजयाचं रहस्य आपण या संदर्भाच्या प्रतिक्रिया आपण अ, जमा करतो आहे. आपण सर्वसामान्य जनता आहे इथे जमलेली, त्यांच्या विजयाचा उत्सव ते साजरा करत आहे, त्या निमित्तानं आपण त्यांच्या प्रतिक्रिया जमा करत आहोत. आज सर, मी तुम्हाला असं विचारतो का झिरवाळ साहेबा साहेबांचं जे आज विजय झालेला आहे, तर हे सर्वसामान्य व्यक्तिमत्व लोकांनी मान्य केलं, यामागची कारणं काय?
काय झालं, आमच्या दिंडोरी तालुक्यातील सगळ्यात ज्येष्ठ नेते एका बाजूला आणि सगळी सामान्य जनता, तरुण नेतृत्व, तरुण पिढी एका बाजूला, आणि हा खरं तर जनतेने ही निवडणूक हातात घेतली, त्यामुळे हा सगळा निवे विजय हा झिरवाळ साहेबांसोबत सामान्य जनतेचा विजय आहे असं मी मानतो.
धन्यवाद. तुम्हाला असा प्रश्न विचारतो का या दिंडोरीच्या विधानसभेमध्ये भरपूर प्रश्न प्रलंबित असतानाही तरी सर्वसाधारण जनतेनं अ, साहेबांना विजयी करण्याचं जे ठरवलं आहे, या पाठीमागचं कारण काय?
झिरवाळ साहेब हे तळागाळातले नेते आणि ते तळागाळात लोकांना भेट देऊन त्यांचं ब- काम करून आणि ते पुढं चालत आहे, त्यामुळे लोकांनी त्यांचा झेंडा हातात घेऊन पुढे गेले.
भाऊ, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो का या दिंडोरी विधानसभेमध्ये आज हा विजय अ, साजरा करीत असताना नेमकी आपण अशी कुठ आपण अशी कोणती बोलकी प्रतिक्रिया देऊ शकता की साहेबांचं व्यक्तिमत्व त्यातून निदर्शनात येईल?
साहेबांच्या बाबत बोलायचं ठरलं तर साहेब पंधरा वर्ष सरपंच होते, चेअरमन होते, पंचायत समिती सदस्य होते, जिल्हा परिषद झाले, चार वेळेस आमदार झाले, विधानसभा उपाध्यक्ष, अध्यक्ष. हे काम करत असताना साहेब एक गरीब कुटुंबातले सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतात आणि साहेबाकडे कुठलाही हेवादावा, जातीपातीचं किंवा कुठलाच भेदभाव नाही आहे. आणि साहेब म्हणजे मी स्वतः असं सर्व जनता ही मानून साहेबांच्या मागं हा एक गठ्ठा जो जनसागर आहे, ही जनता आहे, हा साहेबाची ही संपत्ती. साहेबांनी माणसं तर कमवलीच कमवली, पण अधिकारी सुद्धा ही मोठ्या प्रमाणात कमवलेली. संबंध साहेबाकडे पैसा अडका किंवा श्रीमंती काही नाही, फक्त संबंध आहे आणि त्या संबंधामुळे ही जनता सगळी झुकलेली आहे. म्हणून हा साहेबांचा विजय आहे आणि हा तिसऱ्यांदा विजय असून सर्व जनतेचा आणि साहेबांचा हॅट्रिक झालेला आहे. आणि त्रिवार अभिनंदन. हा लाल दिवा आमचा दिंडोरीसाठी निश्चित आहे, आमच्या सर्व जनतेची अपेक्षा आहे आणि परत एकदा दिंडोरी हा बारामती झाल्याशिवाय राहणार नाही. साहेबांनी
साहेब
त्या कामाच्या जोरावर साहेब विजयी झाले.
अजून कोण बोलतोय? या ठिकाणी हा सर्वसाधारण जनतेचा जनाधार ज्यावेळेस मिळवला जातो आणि हे सर्वसामान्य लोकांना असं एक उत्कृष्ट असं नेतृत्व मिळतं, खरोखर हे नेतृत्व लोकांनी मान्य केलेलं आहे. पण झिरवाळ साहेबांसारखं जे नेतृत्व आहे सर्वसामान्य लोक जेव्हा मान्य करतात त्यामध्ये तुम्हाला असे कुठले गुण दिसले की त्या गुणामुळे लोकांनी प्रतिसाद देऊन एक फार मोठा जनाधार उभा केला आहे?
साहेबांचा मी फार एक छोटासा छोटा कार्यकर्ता आहे. मी फक्त एवढंच सांगल, तालुक्यात ठेवायची हिरवळ तर निवडून आले पाहिजे झिरवळ.
अरे वा,
हा चौधरी साहेब, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो का पश्चिम पट्टा असेल, पूर्व पट्टा असेल किंवा पेठचा काही भाग असेल, या ठिकाणी अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि मग हे सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी नेमकी झिरवाळ साहेबांचीच निवड का व्हावी, या पाठीमागचं काय कारण?
जो विकास दिंडोरीच्या संदर्भात झाला आहे तो झिरवाळ साहेबांनी मोठ्या प्रमाणात केला आणि पेसाच्या संदर्भात ज्या काही विरोधकांनी अफवा पसरवल्या होत्या का पेसा कायदा हा जनरलच्या विरोधात आहे किंवा मग आदिवासी जनरल समाज किंवा कोळी कोकणा समाज, परंतु आज दिंडोरीच्या मतदारांनी दाखवून दिलं का दिंडोरीत जातीपातीचं राजकारण न होता फक्त विकासाचं राजकारण होतं. हे आज आजच्या ज्या साहेबांच्या लीडनी हे पूर्ण जनतेने दाखवून दिले.
अजून कोणी?
बोलणार आहे दोन शब्द.
हा हा बोला बोला ताई, ताई ताई बोला. झिरवाळ साहेब, या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहीण योजना आली तर या योजनेसंदर्भात ती योजना इतकी गाजली, कदाचित त्या योजनेचा हा परिणाम आहे का?
हो साहेब.
बरं, तुम्ही जे मतदान केलं ते कुठल्या आधाराच्या आधाराने केले की आपण झिरवाळ साहेबांना निवडून द्यावं, काय कारणाने?
झिरवाळ साहेबांचं आम्हाला भरपूर सहकार्य आहे.
हां,
पहिल्यापासून त्यांनी भरपूर मदत केलेली आहे आम्हाला, कोर्टाच्या बाबतीत म्हणा, इकडचे म्हणा, सर्वच बाबतीत मदत केलेली आहे. लाडक्या बहिणीमुळं विकास खूप केलेला आहे झिरवाळ साहेबांनी.
असं बोला बोला. मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो का हा आनंद आज ओसंडून वाहतोय, खरंच तुम्हाला काय वाटतं याच्या पाठीमागे काय कारण असेल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झिरवाळ साहेबांनी आता सर्व वक्त्यांनी सांगितलं की ते साधारण माणूस, सामान्य कुटुंबातले, गरीब कुटुंबातले आणि सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणारे. कधीच त्यांनी म्हणजे ही जात ही समाज वगैरे काही बघितलं नाही. सर्वांकरता त्यांनी खूप असे प्रत्येकाचं काम केलेलं आहे. म्हणून जनतेने सर्वांनी एकदम भरभरून त्यांना निवडून दिले चौथ्यांदा. त्यांना परत डबल आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही साहेबांना निवडून दिलं, मला एक सांगा, तुम्ही पुढच्या कुठल्या अपेक्षा ठेवल्या मनामध्ये?
विष्णुमय जग वैष्णवांचा मेळा हा नरहरी झिरवळ साहेब हा संपूर्ण समाजातल्या तळागाळातल्या सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन आणि या महाराष्ट्रामधल्या सर्व माणसाला न्याय मिळवून देऊ शकतो, असं या महाराष्ट्रातल्या सर्व वरचे असतील अधिकारी पुढारी त्यांना आम्ही सांगतो, यांना उच्च पदावरती अजून बसवा आणि एक नंबरचं खाते यांच्याकडे द्या. या ठिकाणी बारामती काय पण या ठिकाणी एक नंबरचं राज्यातलं महाराष्ट्रातलं एक नंबरचा मतदारसंघ होईल अशी या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त करतो.
सर सर मी तुम्हाला असं विचारतोय का महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला असं म्हटलं जायचं, परंतु त्या चिखलातही बी एक आपल्या सर्वसामान्य नेतृत्व एक विजयाचा विजयाचा ध्वज घेऊन येतोय, याच्या पाठीमागचं काय कारण?
कारण एकच का महाराष्ट्रात जरी विरोधक म्हणत असेल राजकारणाचा चिखल झाला, पण जनतेला कळला चिखल झाला का त्या चिखलात कमळ उमलला. कारण हे जे जनतेने बघितलेलं आहे, कारण जनतेने सगळे राजकारणाचे कामं बघितलेले आणि त्या कामामधून कामामधून जन जनतेला तो लाभ झालेला आहे, म्हणून जनते आज महाविकास आघाडीच्याच मागं जनता उभी राहिलेली आहे, असं एकंदरीत चित्र दिसतंय.
मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो का तरुण वर्ग झिरवाळ साहेबांच्या पाठीमागे आला, या पाठीमागचं कारण काय?
मला असं वाटतं की झिरवाळ साहेबांची नम्रताशील असण्याची वृत्ती आणि प्रत्येक तरुणाला जे त्यांनी जवळ केलं, त्याच्यानंतर लाडकी बहिणीचा लाडका भाऊ म्हणून नरहरी झिरवाळ साहेब हे पुढे आले जनसामान्याच्या समोर आणि हा इथल्या माता भगिनींचा, सर्व तरुणांचा, सर्व ज्येष्ठांचा हा विजय आहे आणि हा विजय आम्ही दिंडोरी पेठ मतदारसंघातली सगळं सर्व युवकांना, माता भगिनींना हा समर्पित आम्ही करतो की त्यांच्या योगदानामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं नरहरी झिरवाळ साहेब हे चौथ्यांदा आमदार झाले.
हा
नुसते आमदार नाही तर ते कॅबिनेट मंत्री होणार आहे.
हा अथांग जनसमुदाय ही विजयाची फार मोठी साक्ष आहे आणि झिरवाळ साहेबांच्या विजयानंतर हा अथांग जनसमुदाय जमलेला आहे आणि त्या विविध प्रतिक्रिया आपण जमा करण्याचा इथे प्रयत्न करत आहोत.
पेपर नाही.
येतोय.
आज या ठिकाणी झिरवाळ साहेबांचा विजय झालेला आहे, तर या विजयाच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
विजय नक्कीच होता. कामाबद्दल त्यांची त्यांनी जे काम केलं तालुक्या तालुक्यामध्ये अत्यंत जोमानं काम केलं आहे, त्याचं हे या ठिकाणी श्रेय त्यांना मिळालं आहे आणि मोठ्या उत्साहात आणि मोठ्या मताधिक्याने ते विजय होतील अशी प्रत्येकाला ग्वाही होती आणि तो विजय आज नक्की झाला. आज फार मोठा आनंद आहे, उत्सव आहे, यात काही शंका नाही. ए वीरा उभे राहा रे, उभा राह ना.
काका, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतोय का सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून झिरवाळ साहेबांकडे बघितलं जातं आणि सर्वसाधारण जनता ही प्रत्येक वेळेस त्यांच्याकडून काही मदतीची अपेक्षा करते, ती पूर्ण झाली असं तुम्हाला वाटतं का आज?
एकदम शंभर टक्के साहेब. नरहरी झिरवाळ साहेब म्हणजे तळागाळातील लोकांची समस्या जाणून घेणारे आणि विकासाला घेऊन पुढे जाणारे. तळागाळातील म्हणजे तो सर्वसामान्य माणसाची समस्या सोडून सांगणारा माणूस, घेणारा माणूस आहे. आणि मी तर म्हणाल जास्त सगळ्यांनी प्रतिक्रिया भरपूर दिलेल्या आहेत, पण एक दिंडोरी तालुक्यातून जे विधानसभेचे सभापती होऊ शकता अशा माणसाला मुख्यमंत्रीपद सुद्धा भेटायला पाहिजे किंवा उपमुख्यमंत्रीपद भेटायला पाहिजे. माझी तर ही सर्वसामान्यांमधून अशी तळमळ आहे की त्यांना एक तरी पद दिलं पाहिजे की जेणेकरून दिंडोरी तालुक्याचा राहिलेला विकास हा सर्वांगीणपणे आणि अति महत्त्वाच्या महत्वाकांक्षेने पुढे नेला पाहिजे, एवढं सांगणं इच्छित आहे मला.
कावळे साहेब, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो का आज हा विजय उत्सव साजरा करताना म्हणजे झिरवाळ साहेब विजयी झालेले, तर सर्व दिंडोरीकरांना, सर्वसाधारण व्यक्ती, सर्व लोकांना फार आनंद झालेला आहे. तर मला असं विचारायचं आहे का लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा घेऊन विजयी झालेले झिरवाळ साहेब आज यशस्वी झाल्यानंतर पुढची अपेक्षा तुमची काय आहे आणि तुम्ही ते यश मिळालेलं नेमकं कुठल्या शब्दात व्यक्त कराल?
मुळात एक गोष्ट जर विचारात घेतली तर झिरवाळ साहेब हे सर्वसामान्य जनतेच्या मनातले आमदार होते आणि झिरवाळ साहेबांच्या रूपाने या तालुक्यातील म्हणण्यापेक्षा अतिशय दुर्गम आदिवासी भागाला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि मग अशा एक विशिष्ट क्षमतेपर्यंत पोहोचलेला माणूस, अशा माणसाला निश्चितपणे त्या माणसाच्या एकूण राज्यभरात असलेल्या नावलौकिकाला साजेसा विजय होणार याबद्दल आमच्या कोणाच्या मनात तीळ मात्र शंका नव्हती. हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि विशेषतः राज्यभरात आदिवासींचं नेतृत्व करण्यासाठी झिरवाळ साहेबांना दिंडोरी आणि पेठ तालुक्यातील जनतेनं दिलेलं पाठबळ आहे. या निमित्ताने राज्याचं नेतृत्व करण्याची जी संधी झिरवाळ साहेबांना मिळणार आहे त्याच्यामध्ये आम्ही प्रचंड आनंदी आहोत.
धन्यवाद कावळे साहेब.
नमस्कार.
दिंडोरीमध्ये एकच आवाज आहे आणि तो म्हणजे फक्त झिरवाळ साहेबांचा. याच्या याच्या पाठीमागची कारणं काय?
गेल्या अडीच वर्षात झिरवाळ साहेबांनी जे दिंडोरीकरांसाठी जे मोठं योगदान दिले सा- सत्तेत जाऊन आणि सत्तेच्या खुर्चीवर जाऊन साहेबांनी जे जे कामं केले, आठ आठ दहा दहा कोटी रुपयांचे आमच्या गावाला, आम्ही प्रत्येक सिंदवड गावातून आम्हाला एक कोटी रुपयाचं साहेबांनी निधी दिला आणि सुंदर कामं केले. आणि परत एकदा जर साहेबांना चान्स देऊन आता कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे आणि साहेबांनी जर जनसामान्य माणसापासून, छोट्या माणसापासून मोठ्या माणसापर्यंत साहेबांनी जे काम केलं त्या कामाचं आज का साहेबांना पावती भेटली. आणि असं काही नाही की कमी लीड का जास्त लीड, पंचेचाळीस हजाराचं लीड म्हणजे खूप मोठं लीड झालं. आणि अजितदादांनी जो विश्वास व्यक्त केला त्या विश्वासाला एकदम सार्थपणे या ठिकाणी त्या दिंडोरीकरांनी मतदान करून आणि त्या विश्वास सार्थ केला. त्याबद्दल मी दिंडोरी तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि तालुक्याच्या जनतेचंही अभिमा अभिनंदन करतो. आणि साहेबांना पुनश्च एकदा संधी दिल्याबद्दल या संधीचं साहेब नक्कीच सोनं करतील. तालुक्यातल्या प्रत्येक प्रत्येक आणि प्रत्येक गावापर्यंत साहेब पोहोचतील आणि प्रत्येक गावासाठी साहेबांचं योगदान आहे आणि इथून पुढे राहील अशी या ठिकाणी आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.